मंडळी नमस्कार. आज दिनांक 12/12/2024 आणि आजची ही तारीख महाराष्ट्राच्या राजकारणाला नक्कीच ऐतिहासिक पूर्ण असा दर्जा देणारी ठरली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये गेल्या 50 दशकापासून आपलं अस्तित्व कायम ठेवणारे शरदचंद्र पवार आज यांचा वाढदिवस. आज जीवनाच्या वाटेवर अनेक संघर्षाशी सामना करीत असताना त्यांनी सत्तेची साथ धरत संघर्षाच्या वाटेवर राजकारणामध्ये आपला पायंडा हा मजबूत ठेवला आहे. पश्चिम महाराष्ट्रात उदयास आलेले शरद पवार Baramati मतदारसंघातून त्यांची झालेली राजकीय वाटचाल आज तागायत ही चर्चेची राहिली आहे. तर दुसरे नेतृत्व जे गोपीनाथजी मुंडे Beed मतदारसंघातून त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपलं राजकारण आणि त्या माध्यमातून मतदारसंघाच्या विकासासोबतच अख्खा महाराष्ट्रासह दिल्ली तख्त गाजवण्याचं ज्यांनी जबाबदारी घेतली असे नेतृत्व त्यांचा आज जन्मदिवस आहे आणि त्यामुळे आजची ही तारीख 12/12/2024 अशा महान नेत्यांच्या वाढदिवसाची तारीख आहे. नमस्कार, मी संतोष पिंगळे आणि आज योगायोगानं 12/12/2024 एक डझन अधिक एक डझन असे 2 डझन अशी ही तारीख म्हणजे 12/12/2024 या तारखेचं महत्व खूप वेगळं वेगळं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात जेव्हा केव्हा जे काही नाव निघतं त्या राजकारणामध्ये शरद पवार यांच्या नावाचा उल्लेख हा प्रत्येक ठिकाणी पाहावयास मिळतो आणि शरद पवारांची कर्तव्य दक्षता ही संपूर्ण महाराष्ट्रासह केंद्रातील राजकारण हलवण्या इतपत असल्याचं वातावरण या नेतृत्वाने संपूर्ण भारताला दाखवून दिलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात 4 वेळा मुख्यमंत्रीपद राहण्याचा बहुमान त्यांनी मिळवला आणि आजही त्यांची राजकीय खेळी आणि कर्तव्य दक्षता ही भल्या भल्यांना आत्मसात करता आली नाही. त्यांच्या ओठावर वेगळं आणि कृतीतली कृतिशीलता वेगळी, यामुळे यांच्या या कृतिशीलतेकडं पाहणं आणि त्यावर निर्णय घेणं हे कुणाला जमलं नाही. संकट काळामध्ये त्यांची असलेली शांत संयमी भूमिका ही आजच्या राजकीय नेत्यांना साध्य झाली नसेल, परंतु गेल्या 50 वर्षाच्या कार्यकाळात शरद पवार यांनी आपल्या कर्तव्य दक्षतेतून त्यांची शैली ही अभेद्य ठेवली असल्यामुळे याला पाहणं नक्कीच गरजेचं ठरत आहे.
तर विरोधकाची भूमिका घेत जनसामान्यांना आपलं करत आणि संघर्षाच्या वाटेवर चालण्याचं काम स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी आपल्या दैनंदिन जीवनातून केलं असेल. कार्यकर्ता हा कुठलाही असो, भारतीय जनता पार्टीची जेव्हा खडतर परिस्थिती होती त्या खडतर परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातील प्रत्येक गाव, प्रत्येक कार्यकर्ता आणि प्रत्येकाशी आपलेपणाचा संबंध जोपासण्याचं काम ज्या गोपीनाथजी मुंडे यांनी केलं ते आज भल्या भल्यांनाही साध्य होणार नाही. अशा या महान नेतृत्वांची आज ही संधी. आज वयाची 84 पार करीत शरदचंद्र पवार साहेब आजही राजकारणातील हेलकावे आपल्या डोळ्याने पाहून त्याला न डगमगता संघर्षाची वाट जोमाने ठेवत आहे. तर भारतीय जनता पार्टीला संघर्षाचा काळ लोटण्यासाठी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी अहोरात्र कष्ट घेतले असतील. प्रत्येक गावात, महाराष्ट्रातील प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये त्यांचे असंख्य कार्यकर्ते हे अविरत आहेत. पण आज ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीला, महायुतीला संपूर्ण देशभरात चांगले दिवस आले तर त्याचं सुख भोगण्यासाठी स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे आपल्यात नाही. कारण चांगली माणसं ही जशी सर्वांना आवडतात तशीच ती देवालाही आवडतात आणि एका अपघातामध्ये त्यांचं दुःखद निधन झालं असलं तरी त्या महान नेत्याची कर्तृत्वशीलता ही संपूर्ण महाराष्ट्रासह दिल्लीच्या तख्तामध्ये सुद्धा कर्तव्य तत्पर असते. आणि शरद पवारांच्या राजकारणाच्या बाबतीत जर विचार केला तर दिल्लीला हादरे देण्याचं कामही शरद पवार करू शकतात असं राजकीय जाणकारांच्या वतीने बोलल्या जात आहे. आज या दोन नेत्यांचा वाढदिवस आणि त्यातल्या त्यात स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे यांच्यासाठी अभिवादनाचा दिवस असला तरी या दिनांक 12/12/2024 हा योग आणि दोन तारीख आणि महिना याची बेरीज सुद्धा ही वर्षाअखेर 24 अशी असल्याने यावर हा व्हिडिओ बनवण्याचा मानस व्यक्त केला. सदर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. मला ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद आणि यापुढील नाविन्यपूर्ण व्हिडिओ मिळवण्यासाठी या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.